नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आज चिया काढणं चालू आहे. लाईव्ह आपण आज यांच्या शेतात आलेलो आहोत. त्याचा पूर्ण रिझल्ट काय लागते काय नाही हे पूर्ण आपण माहिती घेऊ शेतकऱ्याकडून. तर यांचा चिया जो आहे हा पूर्णतः काढायला आलेला आहे. हे दसवी मशीन आहे आणि यांनी मशीन जी आहे आज आपण अशा प्रकारे हे जे पेंड्या आहेत या पूर्ण अशा सुकलेल्या आहेत. त्याचा जो पाला आहे हा पूर्ण पूर्ण पडला गेलेला आहे. आज रोजी याला किती दिवस झाले आणि कसं काय काढायला आलेला आहे या संदर्भात आपण ती सर्व माहिती घेऊ. जी मशीन आहे त्यांनी कशा स्वरूपाचं काय काय केलेलं आहे ते आपण पूर्ण त्यांना विचारून घेऊ. तर अशा प्रकारे चिया आहे. जमिनीचं पीक असल्या कारणानं त्यांनी हे दोन चाळण्या याला दुसऱ्या लावलेल्या आहेत बारीकवाल्या, अशा बारीक चाळण्या लावलेल्या आहेत. नमस्कार काका,
नमस्कार.
आता हे जो चिया काढणं चालू आहे तर हे मशीन आपलीच आहे ना?
हो.
तर या मशीन म्हणजे नेमकं काय चेंजिंग केलेलं आहे तुम्ही, कसं काय कसं?
मशीनचं कसं आहे सर, त्या त्या चाळण्या बदलल्या.
हो
वर 10 नंबरची चाळणी टाकली आणि मधात 6.5 नंबरची चाळणी टाकली. जिथून समजा आता हे त्या म्हणजे टोपल्यात पडतो तिथं 2 चाळण्या बसवल्या, तिथं पंखा लावला आणि त्याच्यानंतर साफ माल साफ निघतो.
हो, माल साफ निघतो आहे ना,
कुटरात माल जात नाही.
बरोबर. आणि ते हे चायनाबद्दल आपल्याला खर्च किती आला होता मग?
मला खर्च आला 4000 रुपये.
4000 रुपये आहे ना.
अरे बा, तिकडे.
पुढे पुढे
या चियाचं असं आहे की एक वेळा काढल्यानंतर मशीनीतून पुन्हा एक वेळा डबल काढायचा आहे. हा जे बारीक चिया पडलेला आहे इथं, याच्यातून डबल एक वेळा मशीनीतून, या मशीनीतून असं काढायचं आहे त्याला. आणि जवळपास यांना अशा पद्धतीनं हे जे आपल्याला याच्यातनी दिसून राहिलं, पांढरा आणि काळा हे नर आणि मादीचं स्वरूप आहे याला. आदित्य भाऊ, याला किती दिवस झाले होते काढायला? म्हणजे काढायला आल्यानंतर पेरणीपासून तर काढ्यापर्यंत किती दिवस लागले?
110 ते 120 दिवस.
110 ते 120 दिवस आहे ना. तर आज आता हे जे तुमचं काढणं चालू आहे, तर याच्यापासून आता हे डबल पुन्हा एक वेळा काढायला लागेल,
हं. हा, हे पुन्हा एक वेळा अर्ध कुटार काढून
अर्ध खुटार काढावं लागेल आहे. तर आता तुमचा चिया काढणं समजा चालू आहे, तर काय वाटू राहिलं तुम्हाला असं की शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकाल की बाबा नेमकं याच्यापासून फायदा आहे, नुकसान आहे, पेरायला पुरते नाही पेरायला पुरत?
पेराले पुरते, पण पाणी गिनी जास्त द्यायला लागते. समजा आमचं पहिलं वर्ष होतं, त्याच्यानं काही बरोबर नियोजन लागलं नाही.
बरोबर आहे.
हं.
हे थोडंसं घासी द्या बरं.
नुसतं याला पाण्याची फार आवश्यकता आहे.
हां, पाण्याची.
तुमचं पहिलं वर्ष असल्याकारणानं जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं नॉलेज नसल्याकारणानं म्हणून हे थोडंसं तुम्हाला त्या पद्धतीनं समजा झडती लागली नाही
हो. हं. हो. हो, त्या हिशोबाने समजा झडती नाही लागली.
आणि थोडं शेत बी तुमचं हलकं दिसून राहिलं.
हो, शेत चांगलं झालं काय.
तर याच्यातनी अजून काय तुमच्या भावना आहेत सांगायच्या समजा?
तसं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पेरायला पाहिजे समजा, बाकी काही फवाऱ्या गिवारणीचं काहीच काम नाही याच्यावर.
बरोबर.
हं.
बरं, तर हे काय क्विंटल वगैरे कसं काय आहे जसं आता?
₹15,000 सांगितलेलं आहे आम्हाला.
15,000 रुपये आहे. बरं, आता हे जे आता काढल्यानंतर किती दिवसानं तुम्ही विकायचं कसं काय ठरलेलं आहे?
ते आता आसपासच्या सर्वांचं काढणं झालं आणि ते कंपनीवाले येते, सर्वांचं एकसारखं घेऊन जाते.
हां हां.
ते एका एकाच द्यायला पुरत नाही ते.
नाही,
ते
तेव्हाच समजा आहे ना.
हं. सर्वांचा काढणं झालं की सर्वांचा एकसारखा घेऊन जातो.
हो. बरं, तर आता जवळपास समजा आता जेमतेम शेतकऱ्याचे काढणं चालू झाले.
हो, आताच समजा या 4-5 दिवसापासून झाले सर.
हो नाही, 4-5 दिवसापासून. तर हे सर्व समजा जे यांनी बाकीच्या शेतकऱ्यांना जे दिलेलं आहे समजा सर्वांचा माल एका ठिकाणी आल्यानंतर सर्वाचा काढणं झाल्यानंतर.
हो. हो, नंतर ते घेऊन जाते.
बरोबर आहे. आज आपल्यासोबत चियाचे डिस्ट्रीब्युटर बी आहेत. आपण त्यांनाही थोडंसं विचारू या संदर्भात की नेमकं. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, मला एक सांगा की आता हा जो चिया काढणं चालू आहे आपला, तर आता सर्व ज्या ज्या शेतकऱ्याला तुम्ही हे दिलेलं आहे, पूर्ण शेतकऱ्या झाल्यानंतरच तुम्ही मार्केटला म्हणजे कंपनीला देणार का कसं काय?
हां. हो, म्हणजे काही शेतकऱ्याचं जर समजा झालं, त्याला काही अडचण असली की बा तो आता आम्हाला इक्याचाच आहे, तर आपण तो घेऊन माल घेऊन देऊ.
हो, माल तुम्ही घेऊन ठेवसाल आहे ना?
हां हां.
तर मग नंतर मग तुमच्याकडे कंपनी येणार घ्यायला का कसं काय? जसं यांचं ॲग्रीमेंट जे तुम्ही केलेलं आहे.
तर आता कंपनीचे माणसं येतील आणि ते काटा करणे, कास्तकाराला पूर्ण पेमेंट करणे, ते करतील आणि जमा केल्या जाईल माल आणि मग नंतर ते घेऊन जातील.
हो. हो. बरं, यांचं मला एक सांगा, याचा पेमेंटचा विषय कशा स्वरूपाचा आहे? म्हणजे चेक स्वरूपाचा का कसं काय जसं?
पेमेंट नगदी देणार ते.
पेमेंट नगदी देणार आहे ना?
हो, किंवा RTS म्हणजे हे कंपनीकडे पैशाचा हिशोब करून ते RTS करतील कास्तकाराच्या नावानं त्याच्यात खात्यातनी
हो, हो, हो. हो, हो.
हॅलो,
पैसा.
हं, हं. तर त्यानुसारच समजा हे होईल.
काय चालू आहे बा?
जवळपास आता 4-5 शेतकऱ्याच्या तुम्ही शेतातले काढलेलं आहे.
हो.
तर यावर्षी काय रिझल्ट लागलेला आहे शेतकऱ्याला?
यावर्षी थोडा कमी रिझल्ट लागू राहिला बा.
बरं, याचं कारण काय बरं?
म्हणजे वातावरण खराब झालं तर म्हणतात नाही, वरचा पाऊस आला होता, वातावरण खराब झालं.
हो. हो.
काही कास्तकाराच्या यावर्षी पावसाळा नसल्याच्यानं पाणी बी राहिलं, पाणी कमी पडलं, त्यानं पाणी कमी पडल्याच्यानं उत्पन्न थोडी घट झाली.
पाणी कमी पडलं आहे ना? बरं, बरं. तरी मिनिमम समजा शेतकऱ्याला काय रिझल्ट लागू राहिला? समजा दरवर्षीप्रमाणे समजा आता तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष झाले घेऊन राहिले, पण तरी यावर्षी आता 2-4 शेतकऱ्यातून तुम्हाला अंदाज एक समजा सपोज आला 3-3.5ची झडती लागू राहिली.
हो हो. 3-3.5ची झडती लागून राहिली.
याचं कारण फक्त हे वातावरण,
पाणी कमी पडलं.
पाणी कमी पडलं, नाहीतर सरासरी 6-7ची झडती 5-6ची लागते समजा एक
हो, 5-6ची 6. हो हो. मागच्या वर्षी 5-6च्या झडत्या लागल्या.
5-6ची लागल्या आहे ना.
पहिले इकडं तिकडं घ्या.
तर आता हा ॲग्रीमेंटचं आहेच, परंतु आता नेमकं सर्वाचं झाल्यानंतरच समजा तुम्ही कंपनीला देणार, त्यावेळेस सर्वांना सांगसाल.
हो.
तर आता हे डबल स्वरूपातनं काढणं चालू आहे जसं आता
ते आता कुटार काढायचं ना डबल.
डबल काढायचं आहे ना. तर म्हणजे जे काही बारीक चिरीक उडून गेलेलं आहे ते पुन्हा पुन्हा काढायचं आहे ना.
हो ते. हो.
तर या मशीनबद्दल काही सांगू शकाल तुम्ही?
मशीन का आता हे आपण <laughs> जनरल मशीन म्हणजे नेहमी आपण जे बाकीचे सगळे पिकं काढतो आपण याच्यावर, तर याच्यात थोडे बदल केला, चाळण्या बदलल्या,
हो. हो, हो.
त्याचे RPM कमी केले की बा जेणेकरून जास्त कुटरात जाऊ नये माल, मग थोडाफार जाते तर आता त्याला कुटरात डबल काढायला.
हो. बरोबर. पुन्हा एक वेळा काढायला लागेल कुटार आहे ना?
हो.
बरं.
आणि बरं दुपारी.
अशा स्वरूपाचं हे पुन्हा आता काढणार आहे या मशीनमधून, की जेणेकरून शेतकऱ्याचं कोणत्याच प्रकारे नुकसान होणार नाही याची दक्षता घेत राहतात हे. आणि विशेषतः असं आहे की हे स्वतः डिस्ट्रीब्युटर असल्याकारणानं शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पाहणी, वाढला नाही वाढला, काढायला आला नाही आला, याची पूर्ण दक्षता घेऊनच हे त्यांचं कार्य जे आहे हे पूर्ण करत राहतात, जेणेकरून शेतकऱ्याचं कोणत्याच प्रकारे नुकसान झालं नाही पाहिजे आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळाला पाहिजे यासाठी त्यांची धडपड जास्त चालू असते. आज मार्केटला जरी भाव समजा कमी जास्त होत राहते, परंतु याचा मार्केटला भाव वाढतच राहते, कमी व्हायची आशा फार कमी राहते. त्या कारणानं आजचा जो आहे आपण लाईव्ह आपण तुम्हाला दाखवणार आहे, जसं की नेमकं चिया कोणत्या पद्धतीचा काढायचा आणि कशा पद्धतीनं निघते तो. याच्यातनी आता दोन क्वालिटी अशा आहेत, नर आणि मादी. ह्या नर मादी असल्याकारणानं याच्यातूनच या स्वरूपाचं असं बियाणं आहे व्यवस्थित.
त्याच्यावर असं फिरवलं का नाही हे गाडी फिरवली की.
काकाजी, मला फक्त एक वेळा तुमचा मोबाईल नंबर पाहिजे होता की जेणेकरून शेतकऱ्यांना समजा काही कॉन्टॅक्ट करायचा असला तर तुमचा नंबर एक वेळा सांगा फक्त.
9923850214.
ठीक आहे, धन्यवाद काका.